शहापुरात तांदळाची अवैधरित्या वाहतूक, 165 क्विंटल वजनाचा 330 कट्टे धान्यसाठा जप्त. पुरवठा अधिकाऱ्यांची तक्रार, पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. धान्य वितरण महाराष्ट्र शासन लिहिलेला ट्रक पोलिसांनी जप्त केला. shahpur शहरातील गंगा रोड भागात असलेल्या गोडाऊनलगत धान्यांचा गोणी भरलेला MH 04 KU 6575 या क्रमांकाचा ट्रक, ज्यावर सार्वजनिक वितरण व्यवस्था सुधारित धान्य वितरण पद्धती महाराष्ट्र शासन अशी अक्षरे लिहिलेली असून हा ट्रक धान्याचा काळाबाजार करण्याच्या उद्देशाने दिलेल्या मार्गात बदल करून संशयास्पद उभा असल्याची माहिती shahpur पोलिसांना मिळताच पुरवठा अधिकाऱ्यांना तात्काळ माहिती देत त्यांच्या तक्रारीवरून shahpur पोलिसांनी तो ट्रक ताब्यात घेतला. पुरवठा विभागाने पंचनामा केला असता या ट्रकमध्ये 50 किलो वजनाचे 320 कट्टे तांदूळ, ज्याचे वजन 160 क्विंटल आहे व 10 कट्टे गहू, ज्याचे वजन 5 क्विंटल आहे, असा एकूण 165 क्विंटल धान्यसाठा ट्रकसह जप्त केला असून ट्रक चालकास ताब्यात घेतले आहे. पुरवठा अधिकारी shahpur यांच्या तक्रारीनुसार shahpur पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर 360/2025 अत्यावश्यक वस्तू अधिनियम 1955 मधील तरतुदी कलमनुसार 3(7) प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून shahpur उपविभागीय पोलीस अधिकारी मिलिंद शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली shahpur पोलीस निरीक्षक मुकेश ढगे हे पुढील तपास करत आहेत.